लघु सिंचन विभागाच्या पाझर तलावातील पाण्याने सलग 40 वर्षापासून शेती व पिकाचे नुकसान होत आहे. यामुळे कर्जबाजारी झालो आहे. तरीही प्रशासन दखल घेत नसल्याचा आरोप करीत बोदवड येथील शेतकरी शांताराम रामकृष्ण कोळी व मनकर्णाबाई रामकृष्ण कोळी यांनी बुधवारी जिल्हा परिषदेसमोर आत्मदहनाचा प्रयत्न केला. परंतु पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप करीत त्यांना जिल्हा जलसंधारण अधिकारी अमोल पाटील यांच्या दालनात नेले. यावेळी अमोल पाटील यांनी त्यांची बाजू ऐकून घेत त्यांना योग्य ती कारवाईची ग्वाही दिली.
भेटा ना मॅडमला, मॅडमला भेटून घ्या आधी.
मॅडमला भेटा. चार वेळेस गेलो मी, मॅडमने भेटले दिली मला. ऐकलं का?
चला चला, आता भेटून.
चार वेळेस गेलो मी, मॅडम भेटले दिले. ते PS पण सांगितलं मी अर्जंट होता, मला भेटत आहे, तर भेटत दिले नाही.
आता आता भेटतील ना, आता भेटतील ना.
कॉन्फरन्स आहे.
आता भेट, आता भेटलं करून तुम्हाला.
नाही ते आता मॅडमला भेटा ना आधी.
तुम्ही मॅडमला भेटून घ्या ना आधी. मावशी, हम बोले, मॅडमला भेटून घ्या. हा, मॅडमला भेटून घ्या.
दादा, 40 वर्ष सांगायचं आहे. एक दिवसाचा नाही आहे ना, 40 40 वर्षाचा आहे ना. आणि आज अजून पहा.
सोडून दे मॅडम, तू सोड ना, तू सोड ना, तू सोड, तू सोड बेटा.
सोडणार आहे. बा, 40 वर्षाचा आज तलाव भरला आता आणि एक दोन पाण्याचे परत मला शेतात पाणी येणार आहे.
एक 5 मिनिटं मॅडमला भेटून
साईडला.
मला हे बा, तुम्ही मॅडमला भेटा.
चला आपण जाऊ आपण. मी काय म्हणतो शांताराम भाऊ, तुम्ही मॅडमला भेटा ना.
नाही फायदा नाही. मी 40 वर्षाला फिरतोय, मला उपयोग काय आहे 40 वर्षाला? मी हे करलं म्हणून आज सर्व जागी झाले ना.
तुम्ही मॅडमला भेटा, चला.
मला भेट देत नव्हते पहिल्यांदा.
तुम्ही मॅडमला भेटून तर घ्या आधी.
नाही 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 नाही.
थांबा ना शांताराम भाऊ, ऐकून तर घ्या. शांताराम भाऊ, अरे आपण इथपर्यंत आलो की नाही, मग मॅडमला भेटून घ्या ना.
40 वर्षाला काय काय फायदा आमचा?
हा, अरे शांताराम भाऊ, मॅडमला भेटा ना तुम्ही आधी.
40 वर्षाला मला भेट दिली नाही यांनी. मग सारी भेटत नाही, काय फायदा आहे?
चला चला चला, मॅडमला भेटून घ्या आधी.
जाऊ द्या, उद्या ना, जे होईल ते होईल.
थोडा
चला तर घ्या तो.
नाही. ए, मग बस साहेब, बा, तुम्ही मला आज रोखशाल, उद्या कोण रोखील?
शांताराम भाऊ, तुम्ही ऐकून घ्या ना. नाही नाही, मी आहे. चला, तुम्ही मॅडमला भेटा, तुमचं मला समाधान होईल ना.
नाही, तुम्ही आज आज रोखून घेता तुम्ही, मग उद्या कोण रोखील?
मॅडमला
काय मला भेटू द्या तयार नाही.
सोडा, मध्ये नाही जात आहे.
साहेब, मला भेटू द्या तयार नाही.
2 मिनिटं भेटून घ्या ना मॅडमला, तर भेटा तुम्ही. चला
नाही, मॅडम इथं बोला, मला काय फायदा आहे? नाही, काय उपयोग आहे मला?
चला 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 मावशी, मॅडमला भेटू.
नाही ना, ते 40 वर्षाला फिरतो आहे, मला कोणी दखल घेत नाही. आज मी आत्मदान करायला प्रयत्न करतोय, ते सर्व तयार आहे.
तुम्ही मॅडमला तर भेटा. मॅडमला तर भेटा. मॅडमला भेटा ना.
नाही, घ्यायला ते काही तयार आहे ना, ऍक्शन घ्यायला तयार नाही, काही नाही.
निवेदन आणले का तुम्ही?
सर्व तयार आहे ना. माझं मी 40 वर्षाला पाठलाग करतो ना,
चला, मॅडमला भेटून घ्या. चला, मॅडमला भेटून घ्या. चला.
40 वर्षापासून नाही, काय उपयोग आहे?
आम्ही भेट घालतो, चला, आम्ही भेट घालतो.
मग आत्महत्या केला इथे गाडी. हा ठीक आहे, पोलीस बंदोबस्त म्हणून ठीक आहे, मी घेणार होतो अंगावरती आणि काही कमी झालं तर मग हे जबाबदार कोण होता?
साहेब, तुम्ही सगळ्यांची परीक्षा घेतली. माझं ऐकून घ्या, फक्त तुम्ही ऐकून घ्या. तुम्ही आज जितके पण वेळेस मला भेटायला आले, मी तुम्हाला भेटलोय. ऐकून घ्या ना, ऐकून घ्या ना साहेब, माझं 2 मिनिटं ऐकून घ्या.
साहेब, माझं म्हणणं तुम्ही
तुम्ही बोला. तुमचं म्हणणं, तुमचं रोज जायज आहे, मला त्यांच्याबद्दल काहीच म्हणणं नाही. तुम्ही ऍज अ शेतकरी म्हणजे मी सगळं समजू शकतो, मी पण भोगलेलं आहे ते. तुमचं काही वैयक्तिक नाही आहे. आणि आज दिवसापर्यंत मी तुम्हाला खोटी आशा म्हणून हे पण दिलं नाही की तुम्ही शेतकरी म्हणून आहे.
आणि तुम्ही मुक्ताईनगर मध्ये तुम्ही आज जाऊन सगळे मागील एका वर्षापासून सगळे कामांची आम्ही शेतकऱ्यांचे चांगले आशीर्वादच घेतले, मला त्याच्याबद्दल काहीच म्हणणं नाही. आणि तुमचं जे मला येऊन इथे एक वर्ष झालं आहे आणि मी तुम्हाला हे पण सांगितलं की मी उपाययोजना करून देईल साहेब त्याच्यावर, की बुवा आम्हाला तलाव तो काय त्याची लेवल का कमी करणे असे ना, त्याची सुद्धा आम्ही मान्यता घेऊन ठेवली, तो काही विषय नाही पाणी द्या, तो पण काही विषय नाही की त्याला आम्ही जरी त्या तलावाला हे तोडायची सुद्धा वेळ आली, त्याची डिझाईनमध्ये बदल करण्याची वेळ आली, ती तयारी आम्ही ठेवलेली आहे.
पाणी आणलंय का?
फक्त आम्हाला थोडा वेळ द्या, मी ते करून देईल तुम्हाला उपाययोजनाचा. आणि दुसरा जो विषय तुमचा म्हणजे भविष्यात नुकसान होणार नाही याची मी खबरदारी मी तुम्हाला इथे शब्द देतो.
ते तर घ्यावंच लागेल साहेब.
ऐकून घ्या, ऐकून घ्या, तुमची आई आहेत वाटतं, मी तुमच्या आईसमोर हा शब्द देतोय की भविष्यात तुमचं नुकसान होणार नाही याची जबाबदारी माझी.
हा ते तर ठीक आहे, ते करावं लागेल ना.
मी तुम्हाला नाही देते शब्द, त्यांना देतोय.
आता शेत रस्त्याचा विषय आणि नुकसान भरपाईचा झालेला 40 वर्षाचा काय
ठीक आहे, ते जे नुकसान भरपाईचा विषय आहे, तुमची जी मागणी साहेब त्याच्यातली काही मागणी आपण करू शकतो. मी डेप्युटी कलेक्टर मॅडमांशी पण बोललो आता, पण ते थोडे मिटिंगच्या गडबडीत आहे. माझी परत त्यांच्यासोबत 5 वाजता मिटिंग आहे. मी तुम्हाला त्याच्यात काही ना काही मार्ग काढून देईल, जे आमच्या हातात शक्य आहे त्याच्यात मी तुम्हाला काही ना काही काढून देईल.
हा म्हणजे हा परत तोच विषयाला मला बा तुम्ही 13 मध्ये बा मी आत्महत्या करण्याची परवानगी मागितली होती.
तुम्ही माले कसं आहे बेटा, एकूण बी एक लेख आहे, एवढा काकोडा करतो तुम्ही काही बी बोलतो.
हे बा हे पोलिसांना पत्र आहे की मी आत्महत्या करू नये म्हणून प्रवृत्त करण्याकरता.
बघा, मी तुम्हाला शब्द देतोय आजी, मी त्यांना देत नाही, मी तुम्हाला देतोय. तुम्ही माझ्या आजीसारखे आहेत आणि तुम्ही आज बोदवड तालुक्यात फिरा, आम्ही जी कामं केलेली आहेत चांगलीच
हा.
2015मध्ये साहेब, 2015मध्ये मी आत्महत्या करण्याची परवानगी मागितली होती, कारण शेवटी त्रास झाला ना.
कामं केली आहेत.
त्यावेळेस पोलीस विभागाकडनं माझी समजूत घालून ह्या विषय थांबवला. तुमच्या विभागात सांगितलं की नाही तुमचं आम्ही पूर्ण व्यवस्थित करून देऊ, तुमचं समाधानकारक करू, त्याप्रमाणे सर्व मागे घेतलं. म्हणजे मग आत्महत्या करून तो आज असा विषय वाटतो किंवा मी आत्महत्या करीन त्याच वेळेस काहीतरी होईल.
MRGS काम कधी मंजूर झाला होता आजी? MRGS काम कधी मंजूर झाला होता ते 2000?
आपण
हा दादा,
कोणी दखल घ्यायला नाही साठी.
काय सांगाल सर, आज एका शेतकऱ्याने आत्महत्येचा प्रयत्न केला होता, आपण काय सांगाल?
नेमकं आता यांचं जे नुकसान झालेलं आहे ते भविष्यात नुकसान होणार नाही याच्या सगळ्यात पहिले आमचा त्याच्यावर फोकस आहे आणि त्याच्या रिगार्डिंग आम्ही उपाययोजना केलेल्या आहेत, पण संबंधित काम करायला जरा कालावधी लागणार आहे, तर पुढच्या वर्षी नुकसान होणार नाही अशी आम्ही दक्षता घेतोय.
सर, त्यांचं प्रकरण 40 वर्षापासून प्रलंबित आहे असं त्यांचं म्हणणं आहे.
नाही, कधीपासून पेंडिंग आहे काय?
40 वर्षापासून.
40 वर्षापासून.
ठीक आहे, त्या रिगार्डिंग मी डेप्युटी कलेक्टर मॅडमांशी चर्चा करून त्यात काय मार्ग करता येईल किंवा कलेक्टर साहेबांशी पण आपण बोलूया. पहिले प्रायमरी आता फील्डवर जाऊन काय करता येईल तिथे ते बघूया आपण.
शेत रस्ता विषयावर संबंधित आहे. मी माझे शेत सर्व शिवारात असून मी गेल्या 40 वर्षापासून लघुसिंचन विभाग आणि संबंधित सर्व विभागाशी पाठपुरावा करत आहे. मात्र आजपर्यंत संबंधित विभागाने पाहिजे त्याप्रमाणे मला काही सहकार्य केलेलं नाही आहे. ह्या विभागाने माझा शेतरस्ता संपादित केलेला असून त्याबद्दल शेतरस्ताही दिलेला नाही आणि माझा वेळोवेळी दरवर्षी नुकसान झाला आहे. आता मागच्या गेल्या वर्षामध्ये माझं पूर्ण पीक पाण्याखाली गेलं, माझं जवळजवळ 8-4 लाखाचं नुकसान झालं. नंतर माझा पीक विमा ही कंपनीने कॅन्सल केला. महसूल विभागाने माझा 100% नुकसान झाल्याचा अहवाल दिलेला आहे. आणि मागे 15मध्ये मी आत्महत्या करण्याकरता परवानगी मागितली मुख्यमंत्री साहेबाकडे. त्यावेळेस संबंधित विभागाने आणि पोलीस विभागाने माझी समजूत काढून मला थांबवलं आणि मला समज दिला की माझं काम हे करून देणार आहे. मात्र फक्त विश्वास आणि आश्वासनाच्या व्यतिरिक्त मला काही मिळालं नाही. ते नाईलाज मी आता CEO मॅडमना 4 वेळेस भेटण्याचा प्रयत्न केला. त्यांचे जे असिस्टंट आहे, त्यांचे PA आहे, त्यांना अक्षरशः मी विनंती केली की माझा महत्त्वाचा विषय आहे, मी आत्महत्या करायची वेळ आली आहे, मला मॅडमना भेटू द्या. पण त्यांनी मला भेटू दिलं नाही. कधी त्यांचा कॉन्फरन्स कॉल आहे, कारण ऑनलाईनवरती आहे किंवा त्यांची अर्जंट मिटिंग आहे, ह्या मारून माझा वेळ मारून नेला. नाईलाजानं मला आता जिल्हा परिषदसमोर आत्महत्या करण्याचा प्रयत्न करण्या पडत लागत आहे. हे फार मोठं शेतकरी म्हणून दुर्दैवाची बाब आहे. आज हा भारत शेतीप्रधान देश आहे. शेतकऱ्याकरता सर्वस्वी गोष्टी केल्या जातात. ॲक्च्युअल ग्राउंड लेवलवर शेतकऱ्याकरता पाहिजे तसं कधी रिस्पॉन्स कोणी नाही आहे.
आज तुम्हाला काय आश्वासन देण्यात आलं?
आता मला ते सांगताय की आम्ही आता स्पीडवर चाला, तुमचा तलावाची उंची कमी करून देतो, घाट काढून देतो. माझं सर्वात महत्त्वाचं मागणं आहे की माझं 40 वर्ष झालं नुकसान, त्याबाबत काय पुढचं भविष्यात तुम्हाला करावं लागणारच आहे, कारण तुमची जबाबदारीच आहे, ते करावं लागणार त्यांना. माझा शेत रस्ता गेला, शेत रस्ता देणं आणि माझं 40 वर्ष झालं नुकसान देणं हा यांचा जबाबदारीच आहे. ते म्हणताय की माझ्याकडे जबाबदारी नाही, मी देऊ शकत नाही. मी त्यांना सांगितलं तुम्ही सांगा कोणाकडे जायचं, मी त्यांच्या घरासमोर आत्महत्या करतो. जर का आत्महत्या करून जर का शेतकऱ्यांना भेटत असेल तर प्रत्येक शेतकऱ्याला आत्महत्या करावं लागणार आहे. मी त्यांना स्पष्ट सांगितलं, पण नुकसान भरपाई ह्या भेटायलाच पाहिजे, कारण हा माझा मी आज कर्जबाजार झालेला आहे. आज मला आज परिस्थितीमध्ये 25 लाखाच्या वरती मला लोकांना कर्ज द्यायचं आहे. ज्या लोकांनी विश्वासाने मला पैसे दिले आहे त्या लोकांना मी रिटर्न देऊ कसे हा प्रश्न पडलेला आहे. आता परत ते तलावामध्ये 50% पाणी आहे, एक 2-3 पाऊस चांगला पडतो, आज शेतात माझ्या पाणी येणार आहे. म्हणजे मी केलेली पूर्ण मेहनत परत वाया जाणार आहे. मग हे परत चालणार आहे. मग या वडिलाचं झालं, आता माझं झालं, आता माझे मुलगा आहे, मग हे ते आम्ही आयुष्यामध्ये 3 पिढ्यांचे असेच गेल्या, पण आम्ही असेच मरायचं का? आणि शासन कधी दक्षता घेणार आहे या संदर्भात?